जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोग्यामुळे तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी चाललेलो आहे माझ्या विभागातल्या सर्व गणपती पाहण्यासाठी. तर सुरुवातीला मी चाललो आहे माझ्याच बिल्डिंगसमोर असणाऱ्या श्री बालगोपाळ सार्वजनिक उत्सव मंडळ. तर या मंडळाचं आहे पंच्याहत्तरावं सुवर्ण महोत्सवी वर्ष. हा आहे जे के स्पोर्ट्स क्लब म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ फेरबंदरचा राजा. तर आमच्याच बाजूला हे मंडळ आहे आमच्या विभागातलं. तर बघूया, जाऊया. ॲक्च्युली आज आहे रविवार, खूप ठिकाणी गर्दी असणार आहे कारण की जवळपास शेवटचा दिवस आहे. काही गणपतींना चोवीस तासाआधी वगैरे दर्शन बंद केलं जातं. सत्यनारायणाची महापूजा होती. खूप छान असा खेळ चालू आहे.
घाल लगेच. हा, बरोबर बरोबर आहे. जास्त नाही, नाही जास्त. हा, बरोबर. मार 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 मार.
परफेक्ट.
पहिला फटकाच बरका मारला.
हा आहे आमच्या बाजूचा बिल्डिंगचा मंडळ म्हणजे फेरबंदरचा सम्राट ज्याला म्हटलं जातं अभिनंदन दिवस. फिरता फिरता माझा लहानपणीचा मित्र भेटला मला. तर आता तुम्ही दर्शन घेतलं आपल्या जकेरिया बंदरचा राजा. म्हणजे तुम्ही कॉटन ग्रीनला आला तर कॉटन ग्रीन स्टेशनच्या बाजूला जकेरिया बंदरचा राजा आहे. काय कोइन्सिडन्स, मला वाटतं जवळजवळ खूप वर्षानंतर आम्ही मित्र इथे भेटलोय. तर दादा काय बोलतो, कसं आहेस?
एकदम मस्त, एकदम फार बरं वाटलं, बऱ्याच वर्षांनी भेटला आणि योगायोग म्हणजे गणपतीच्या मंडळातून भेटला आहे.
येस, बाप्पाने म्हणजे खूप वर्षानंतर भेट घडून आणले.
बाप्पाने भेट घडून आणली.
<laughs> तुला माझ्याकडून आणि माझ्या युट्यूब फॅमिलीकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आणि तुम्हाला पण सर्व गणपती बाप्पाच्या आमच्या जकेरा बंदरच्या विघ्नार्थाचे सर्व भक्तांना आशीर्वाद राहतील. तुमच्या विघ्नार्थ तो सगळ्यांचा विघ्न दूर करेल अशी मी मनुष्य गणेशाकडे प्रार्थना करतो.
येस.
हे मला धन्यवाद.
आता दादा भेटलाय, आता त्याच्याशी गप्पा वगैरे मारून मी आपल्या पुढच्या प्रवासाला निघतो. आज ॲक्च्युली मी आपल्या विभागातले जेवढे पण गणपती आहेत त्या गणपतींना जातोय, त्यांचं दर्शन मी आता माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला करवतोय.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा घाल तुझाल कोटी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आता जस्ट आरती संपली आहे. तर आपण कॉटनच्या राजाच्या दर्शनाला गेलो, तिकडे जास्त काय बोलायला मिळालं कारण की तिकडे आरती चालू होती सुरुवातीला आणि त्यानंतर मग भजन चालू झालं. तर तिकडे आपल्याला प्रमोद दादा भेटला आणि वहिनी भेटली. तर आता आम्ही सध्या चाललेलो आहे अभ्युदयनगरच्या राजाचं दर्शन घ्यायला. चला तर जिकडे जावं तिकडे आरती चालू आहे.
काळा चौकीच्या महागणपतीसाठी एवढी मोठी रांग आहे, मी काय रांगेत थांबू शकत नाहीये. मी फिरत फिरत आलो. हा माझा भाचा, हे बघा, ही माझी वहिनी कम बहिणाबाई, हा आपला मित्र अभि. अभिला तर तुम्ही ओळखताच, ब्लॉगमध्ये आहे तो. मी अभिला जर आत्ता सांगितलं असतं ना तर मला आत्ता महागणपतीचं दर्शन होईल, पण नको, म्हणजे आपण दुसऱ्यांना बोलायचं आणि आपण असं रांगेतून जायचं हे बरोबर नाही वाटत.
Hello check check, hello hello.
<laughs> तर ह्याला बोलायचं काहीतरी, काय बोलतोयस बोल बोल. गण गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. बोल.
गणेश उत्सवाची खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
एरवी त्याच्या मोठ्या माणसांसारख्या गप्पा असतात, पण आज कॅमेरासमोर त्याला खूप
ए, येड्या!
त्याला खूप ते आश्चर्य वाटतंय, अप्रूप वाटतंय, खूप खुश झालाय तो.
ए, व्हिडिओ मारू नको करू.
ठीक आहे, चला आता इकडनं बघू, इकडे थोडा वेळ थांबेन, गप्पा गोष्टी करेन, कारण की अभि आत्ताच गावावरनं आलाय, जेवण वगैरे चालू आहे.
अरे नाही ना, अरे नाही नाही, हे हे काय आत्ता नाही गावी आलोय. अ, शंभर वर्ष झाले आम्हाला गावावरून येऊन. परवाच आलो आम्ही गावावरून, पण सगळी लोक बोलले शंभर वर्ष आली गावावर येऊन. Thank you Kalachowki Mahaganpati V I P. Thank you thank you.
V I P ऐकलं, हा नवीन vlogger आता यूट्यूबवर येतोय, तर सगळ्यांनी स्वागतासाठी तयारीत राहा. काळा चौकीच्या महागणपतीचं दर्शन पण आपल्याला करता नाही आलं, पण आता इकडे आलोय आम्ही. बघूया, तुम्हाला मी दाखवतो की आत्ता lalbaughcha raja, चिंचपोकळीचा चिंतामणी वगैरे सगळीकडे किती गर्दी आहे, कसा काय माहोल आहे ते, कारण की आता कुठे दर्शन करायचं म्हटलं तर होणार नाहीये ते पॉसिबल. हे बघा चिंचपोकळीच्या चिंतामणीसाठीची गर्दी.
पाय ठेवायलाही जागा नाही.
lalbaughcha raja तिथे आलोय. lalbaughcha raja मुखदर्शनाची रांग इकडून आतमध्ये जाते आणि हा लालबागच्या राजाचं जे मैदान आहे तिथे आत जाण्यासाठीचा गेट आहे आणि रहिवाशांना जाण्यासाठी देखील, घरी जाण्यासाठी देखील हाच गेट आहे. त्यानंतर इकडे तुम्ही जाल तर इकडे बघाल तर हा मेन गेट आहे आणि किती गर्दी आहे बघा. आज रविवार आहे, उद्याचा एकच दिवस आहे, खूप लोक, किती गर्दी झालेली आहे, कारण की सगळ्यांचे गावचे गणपती वगैरे गेलेले आहेत, ज्यांचे सात दिवसाचे होते, पाच दिवसाचे होते, आणि ते सगळे आता गावावरनं चाकरमनी आलेले आहेत आता मुंबईला. चला बघा अजून किती गर्दी आहे. ही बघा लालबागच्या राजाच्या मेन गेटच्या समोर किती गर्दी आहे. गणेश गल्लीपासून सगळेजण इकडे येत आहेत. आता काल अभिने बाईक काढून फक्त म्हणजे आता चिंचपोकळीच्या इकडून टुवर्ड्स तो करी रोड साईडला चालला होता, तर त्या भारत माता साईडला म्हणजे तेच, तर तुला किती वेळ लागला सांग?
भारत माता. हा, जायला मला पाऊण तास लागला इथून इकडे, म्हणजे बाईकने.
ते पण बाईक नाही,
एवढं ट्रॅफिक जाम आणि नागरिक तर काय ऐकतच नव्हते. सगळ्यांनी नुसता घोळका करून पूर्ण रस्ता ब्लॉक करून टाकलेला.
कोणी हॉर्न वाजवते तरी कोणाचं कोणाला काय काय तर मग उरलं नव्हतं, काय नाही का, कोण ऐकतच नाही रे त्या दिवशी, पोलीस बोलू दे किंवा कोण बोलू दे, त्यावेळेस कोण ऐकतच नाही.
तरी काही नाही, काही नाही. हा, कोणी नाही. आणि तेजुकायाच्या इथे तर पूर्ण त्यांनी बाहेर घेतलेलं, त्याच्यामुळे तर अजूनच ट्रॅफिक झालेलं आणि पुढे सगळं सपा, ट्रॅफिकच नाही पुढे.
हा का होतं तेजुकायच्या इथे बाहेर घेतलेलं म्हणजे?
बाहेर घेतलं त्यांनी ते लावतात ना गेट, तसे गेट त्यांनी बाहेर ठेवलेले.
हा, अरे बापरे, म्हणजे त्यामुळे ते अजून बेकार.
हम्म अजून ट्रॅफिक जास्त झालेलं.
हा, म्हणजे आता मोठ्या गाड्या जायच्या म्हटलं तर पूर्ण वांदेच आहेत.
हा, असं व्हायचं.
म्हणजे बाईकने जर अर्धा पाऊण तास लागू शकतो तर मोठ्या गाड्यांची हालत काय झाली असेल विचार करा.
त्यामुळे टॅक्सी म्हण, अजून मोठ्या गाड्या बोल, त्याच्यामुळे ट्रॅफिक भरपूर व्हायचं लालबागला.
तरी अशी सगळी परिस्थिती असते. आम्ही स्वतः जवळ राहून आम्ही इकडे येत नाही या कारणासाठी, कारण की गर्दी असते. उगाच गर्दी जिथे माहिती आहे.
मी पण आता कंटाळलेलो धनंजय बरोबर यायला, पण बोलो जाऊ दे, माझा भाव आहे म्हणून मी त्यासोबत आलो, नाही तर मी येणार नव्हतो, कारण जाम जाम ट्रॅफिक होत, जाम वाहतूक असते जाम.
तो आता येणार नव्हता, ट्रॅफिक जाम आहे, आई घरी आजारी आहे, तर त्यामुळे त्याचं चाललेलं की नको म्हणून. पण तो बोलला की ठीक आहे, आता इतक्या टाइम नंतर आलोय, तर बोलला की ठीक आहे जाऊन येऊ, एक फेरी मारून येऊ. चला तुम्हाला पुढची गर्दी दाखवतो. तेजूकायच्या इकडे काय, हा बघा तेजूकायचा राजा, इथे पण खूप गर्दी आहे, कारण की समोरच त्या गणेश गल्लीचा राजा, त्यामुळे इकडे खूप गर्दी होते.
तेजूकायाची गर्दी बघू आपण किती आहे. mumbaicha raja
म्हणजे तोच आपला mumbaicha raja ज्याला म्हणतो आपण, तो गणेश गल्लीचा राजा. तर चला आता इकडे आज कुठे जाऊ नाही शकत आहे मी, फक्त आणि फक्त तुम्हाला इकडची गर्दी आणि इकडचा जो माहोल आहे तो दाखवण्यासाठी म्हणून घेऊन आलो.
माहोल.
चला तर हा बघा mumbaicha raja, इकडे पण आपली ओळख आहे, इकडे पण आपण आज जाऊ शकतो. तरंग इकडेच राहतो. तुम्हाला फक्त एक माहोल दाखवून आम्ही निघतोय. चला बघूया रंगारी बदक चाळीच्या इकडे जायला मिळालं तर तिकडे जाऊ आपण. आता आपण आलो आहे रंगारी बदक चाळीच्या समोर. खूप छान असं केलेलं आहे डेकोरेशन अक्कलकोटचं. श्री स्वामी समर्थ. आम्ही अक्कलकोटला आता पोहोचलोय. <laughs> म्हणजे रंगारी बदक चाळीच्या इथे मी आता आलो आहे गेटच्या इथे, पण इकडे पण खूप गर्दी आहे, त्यामुळे जायला नाही मिळत आहे. बाकी अभि तुला माझ्याकडनं आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडनं गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
तुला पण खूप खूप शुभेच्छा, तुझ्या फॅमिलीलाही शुभेच्छा, आणि तुझा यूट्यूब चॅनल लाखो लोक काय म्हणतात ते आपण सबस्क्राईब करो, ही गणपती चरणी प्रार्थना.
आणि सबस्क्राईब करा प्रार्थना. पण खरंच खूप धन्यवाद तू इथे आलास, माझ्यासोबत आलास. ॲक्च्युली आम्हा आमच्या दोघांचा हा प्रॉब्लेम आहे ना की आम्हाला गर्दी या ठिकाणी जायला आवडत नाही.
कंटाळा येतो जाम कंटाळा,
कंटाळा म्हणजे आमचं म्हणणं एक आहे, जर आपल्याला माहिती आहे तिकडे गर्दी आहे, आपण त्या गर्दीत जाणार आणि आपण उद्या शिव्या घालणार, त्याला अर्थ नाही.
तर तिकडे कशाला जा.
जे बरेच लोक करतात, गर्दी माहिती असून गर्दीत जायचं आणि परत नंतर तिकडे शिव्या घालायच्या, त्याला अर्थ नाही.
करतात
त्यांना एक वेगळा मेसेज पोचतो, मग त्याबद्दल व्हिडिओ पोस्ट करा वगैरे, जस्ट फक्त की व्ह्यूज मिळवण्यासाठी म्हणा किंवा याच्यासाठी, ते आपल्याला आवडत नाही.
व्हिडिओ टाकतात, मग हे करतात मग.
आता अशा प्रकारे मी तुम्हाला सगळं लालबागचा जो माहोल आहे एक दिवसा आधीचा तो तुम्हाला मी दाखवला की किती जल्लोष असतो, किती गर्दी असते, लोक किती संख्येने येतात.
आणि हा जल्लोष विसर्जनाच्या दिवशी पण चांगला असतो, भरपूर असतो,
विसर्जन दिवशी तर इकडे म्हणजे आत्ता जर आम्ही फिरतो तरी आहे, विसर्जना दिवशी हा पाय ठेवायला जागा नाही इथपासून पूर्ण.
म्हणजे पाय ठेवायला जागा नसते एवढं.
आजच्या ब्लॉगचा आम्ही इथेच एंड करतोय. तुमच्या इकडे कशी परिस्थिती आहे, कसा माहोल आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. याचा लेख तुम्ही बघितलाय, एक नवीन vlogger येतोय <laughs> त्याच्या प्रतीक्षेत राहा आणि लवकरच येईल भेटीला.
<laughs> लवकरच येईल भेटीला.
खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या, बाप्पाच्या सेवेत, स्वामी सेवेत सदा लीन राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.